रुचिरा जामदार आणि अनुश्री मानेचं एक काळं सत्य बाहेर आलेलं आहे. आता हे काळं सत्य काय आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर कालचा एपिसोड तुम्ही पाहिला असेल. या एपिसोडमध्ये राकेश बापटवरती या दोन मुलींनी किती घाणेरडे आरोप लावले. आता संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलं होतं की राकेश बापटने असं काहीच केलं नव्हतं. या दोघींचं म्हणणं असं आहे की आमच्या परमिशनशिवाय राकेश बापट आम्हाला हात लावतो, विशेष करून अनुश्रीचं हे म्हणणं आहे. त्यामुळे हा सगळा मॅटर एवढा वाढला आणि राकेश बापटवरती हे गंभीर आरोप लावण्यात आले. आता संपूर्ण महाराष्ट्राने हे पाहिलं की या दोन मुली धादांत खोटं बोलत आहेत, पण तरीसुद्धा या मुली असं का वागत आहे याचं एक काळं सत्य आहे, ते तुम्हाला मी इकडे सांगतो. आता बिग बॉसच्या घरात आल्यावरती नावाची चर्चा होणं खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. ज्या कंटेस्टंटच्या नावाची चर्चा होत नाही तो कंटेस्टंट घराच्या बाहेर जातो. आता चर्चेत राहण्यासाठी रुचिता जामदार पहिल्या दिवसापासून प्रयत्नशील आहे. करणनी चावी घेतल्यानंतर शिवीगाळ करणं असो किंवा तन्वीबरोबर भांडण असो किंवा इतर कंटेस्टंटबरोबर वाद घालणं असो किंवा खालच्या दर्जाच्या शिव्या देणं असो, हा सगळा प्रकार रुचिता जामदार पहिल्या आठवड्यापासून करते. का करते तर फक्त चर्चेत राहण्यासाठी. पण चर्चेत राहण्यासाठी काल तिने एक लिमिटच क्रॉस करून टाकली. इव्हन अनुश्री मानेला सुद्धा हे माहीत होतं, जर का मी एखाद्या घरातील मोठ्या कंटेस्टंटवरती किंवा सेलिब्रिटी कंटेस्टंटवरती काहीतरी आरोप केले किंवा त्याला टार्गेट केलं तर माझ्या नावाची सोशल मीडियावरती म्हणा किंवा बाहेर म्हणा खूप जास्त चर्चा होईल आणि मी लवकर घराच्या बाहेर जाणार नाही. आणि ज्या पद्धतीने या दोन मुलींनी राकेश बापटला टार्गेट केलं याच्यावरून हेच दिसतंय की या दोन मुलींना फक्त प्रसिद्धी हवी आहे, या दोन मुलींना फक्त चर्चा हवी आहे आणि चर्चेत राहण्यासाठी एखाद्याच्या कॅरेक्टरवरती बोट ठेवण्याचं काम या दोन मुलींनी केलेलं आहे. म्हणजेच बिग बॉसचा गेम खेळण्यासाठी किंवा बिग बॉसमध्ये पुढे जाण्यासाठी साम दाम दंड भेद असा प्रकार करून या मुलींनी हे दाखवून दिलेलं आहे की आम्हाला बिग बॉसच्या घरात खूप मोठं नाव करायचं आहे आणि नाव करण्यासाठीच या मुलींनी राकेश बापटवरती आरोप लावलेला आहे आणि यांचं हेच काळं सत्य आहे. तुम्हाला काय वाटतं, खरंच या मुलींनी स्वतःचं नाव मोठं करण्यासाठी राकेश बापटवरती हे आरोप लावलेले आहेत का? कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की सांगा. आणि माझं हेच म्हणणं आहे की या दोघींचं हेच सत्य आहे की यांना बिग बॉसच्या घरात फक्त प्रसिद्धीत राहायचंय, चर्चेत राहायचंय म्हणून हा सगळा प्रकार करत आहेत. तुम्हाला काय वाटतं या गोष्टी कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र आणि भारत माता की जय.